मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा आहे येलदरी धरण पूल. अर्थात येलदरी जिंतूर रोड मार्गावरील दगडी पुलाच्या बाजूला उभारण्यात येत असलेला वांद्रे वरळीच्या धर्तीवरील स्टेड केबल पूल. जर्मन तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्णत्वास जात असलेला हा पूल धरणाच्या तळापासून रोड लेवलपर्यंत 16.41 मीटर उंचीवर तर रुंदी 18.50 मीटर असून दोन्ही बाजूने 2.5 मीटरचे फुटपाथ असून रहदारीसाठी मधोमध 11 मीटरचा मजबूत कॉन्क्रीट रस्ता करण्यात येत आहे. एका बाजूने 7 आणि दुसऱ्या बाजूने 7 अशा 14 केबल स्टेडने पूल तरंगता ठेवण्यात येणार आहे. केबल स्टेडच्या पहिल्या व दुसऱ्या भागाचे अंतर 240 मीटरचे असून एका केबल स्टेडपासून दुसऱ्या केबल स्टेडमध्ये 120 मीटरचा गॅप असेल. जिंतूरच्या दिशेने 213 मीटर व सोनगावच्या दिशेने 534 मीटर अशी एकूण 987 मीटर लांबी आहे. बांधकामासाठी M60 ग्रेडचे कॉन्क्रीट वापरले असून पुलावर कायमस्वरूपी विद्युत रोषणाई असणार आहे. जर्मन तंत्रज्ञानाने केवळ दोन्ही बाजूने 2 पिलरच्या साह्याने हा पूल होत असून दोन्ही बाजूने फुटपाथ तसेच पार्किंगची व्यवस्थाही होत आहे. यापूर्वी भारतात जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्रात वांद्रे वरळी अशा दोनच ठिकाणी असे पूल उभारले गेले. यामुळे येलदरी धरणावर उभारला जात असलेला हा देशातला तिसरा आणि मराठवाड्यातला पहिलाच केबल स्टेड पूल ठरणार आहे. गोदावरीची उपनदी असलेल्या पूर्णा नदीवर 1968 साली येलदरी धरण बांधले गेले. म्हणजे सुमारे 66 वर्षापूर्वी हा दगडी पूल उभारण्यात आला होता. त्यामुळे तो जीर्ण होऊन मोडकळीस आल्याने वाहतुकीसाठी धोकादायक झाला होता. तसेच सततच्या अपघातांमुळे कुख्यात पूल अशी त्याची ओळख ठरली होती. म्हणूनच वाहतूक सुरळीत आणि गतिमान व्हावी तसेच पर्यटनाला चालना मिळावी या उदात्त हेतूने जिंतूर सेलूच्या कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी येलदरी धरण पुलासाठी सातत्याने प्रयत्न केला. संबंधित मंत्री महोदयांची वेळोवेळी भेट घेऊन मागणीपत्र दिले, अधिवेशनात विषय मांडला आणि तो लक्षवेधी ठरला. अखेर राज्य सरकारने 2020 सालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात येलदरी धरण पुलाच्या नवीन बांधकामास तब्बल 97 कोटींचा निधींसह अंतिम मंजुरी दिली. त्यामुळे पुलासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या लाडक्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांचा सर्वसामान्य लोकांना अभिमान वाटतो. मातीचा भराव व दगडी बांधकाम असलेले येलदरी हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे धरण असून यावर होत असलेल्या पुलासह उद्यान विकास, धरण परिसराचे सौंदर्यीकरण आणि सेल्फी पॉइंट तसेच चहूबाजूंनी पर्यटनात चालना देणाऱ्या गोष्टीसुद्धा उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे पर्यटनास मोठी चालना मिळेल.
म्हणूनच येलदरी धरण हे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे यासाठी कर्तव्यनिष्ठ आमदार मेघना दिदी बोर्डीकर सातत्याने प्रयत्नशील आहेत. परिणामी त्यांचा प्रामाणिक प्रयत्न यशस्वी होईल असा विश्वास जिंतूर सेलू विधानसभेतील मायबाप जनतेला आहे. सतत पाठपुरावा करून 66 वर्षीय पुलाच्या जागी केबल स्टेट पद्धतीचा अतिशय आधुनिक पूल मंजूर करून आणण्यात यशस्वी झालेल्या जिंतूर सेलूच्या लाडक्या आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांची दूरगामी दृष्टिकोनाबद्दल अवघा मराठवाडा आनंदून गेलाय.